हम्पी फिरण्यासाठी बेस्ट टाइम आहे विंटर सीझन. हम्पी तुम्ही 2 दिवसातही फिरू शकता. फर्स्ट डेला साऊथ हम्पी आणि सेकंड डेला नॉर्थ हम्पी. हम्पीला जाण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. पुण्यावरून तुम्ही ट्रेनने हॉटस्पेट जंक्शनपर्यंत जायचं, तिथून ऑटोने तुम्ही तुमच्या बुक केलेल्या हॉटेलला जायचं. आता हम्पीमध्ये कुठे काय खायचं, कुठे राहायचं, कोणते प्लेसेस एक्सप्लोअर करायचे, तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हम्पीमध्ये फेमस टेस्टी थाळी मिळणारं असं एक फेमस रेस्टॉरंट आहे.
बघू शकता क्राऊड किती झाला आणि हे हम्पी मधलं सगळं फेमस आहे. चला, आता आपण यांचं फूड बघूया, चलो.
तर ते आहे मँगो ट्री रेस्टॉरंट. इथे स्पेशल साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन थाळीची स्पेशालिटी आहे. इथे डेली 5000पेक्षा जास्त थाळी खाण्यासाठी पब्लिक येतात, कारण इथली थाळीची टेस्ट तुम्ही बघू शकता किती क्वांटिटीमध्ये इथे थाळी बनवल्या जातात. या थाळीची प्राइस आहे 220. तसं इथली मँगो लस्सी सुद्धा ट्राय करा. हम्पीमध्ये स्टे केला होता मी ट्रॉपिकल हम्पी या रिसॉर्टला. हे रिसॉर्ट खूप मस्त आहे. इथल्या रूम बघू शकता किती क्लीन मस्त आहेत. सर्वात आधी नॉर्थ हम्पी फिरायचं, कारण नॉर्थ हम्पी हे रिसॉर्टपासून जवळ आहे. सर्वात आधी रेडी होऊन मी आले देवी श्रीदेवी टिफिन सेंटरला. इथे ब्रेकफास्ट खूप भारी मिळतो. इथला ब्रेकफास्ट नक्की ट्राय करा. हम्पीमध्ये फिरण्यासाठी स्कूटी घ्यायची असेल तर हे 500 रुपीज पर डेने स्कूटी रेंटवर देतात. नॉर्थ हम्पीचे फिरायचे प्लेसेस मी स्क्रीनवर दिलेले आहेत. हे सर्व प्लेसेस तुम्ही वन डेमध्ये फिरू शकता. त्यानंतर इव्हिनिंगला तुम्ही सनापूर लेकला कोरॅकर राईडला 500 चार्जेस आहेत. हम्पीमध्ये तुम्हाला खूप सारे फॉरेनर लोक भेटतील, ते त्यांचा ट्रॅव्हल एक्सपिरियन्स शेअर करतील. नॉर्थ हम्पीवरून साऊथ हम्पीला आनेगुंडी फेरी बोटने नदी क्रॉस करून तुम्हाला जावं लागतं. त्यासाठी पर पर्सन 20 आणि गाडीचे 20 असे चार्जेस आहेत. बोटने जाताना भारी वाटतं. बोटने गेल्यामुळे खूप सारा टाइम आणि पेट्रोल सेव्ह होतं. तर हे आहे साऊथ हम्पीचे प्लेसेस, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. याप्रमाणे हे सर्व प्लेसेस तुम्ही एक्सप्लोअर करा. सर्वात आधी विजय विठ्ठल टेम्पलला आले. हे तिकीट काउंटर. या मंदिरात तुम्ही वॉकिंग पण जाऊ शकता, पण मी गाडी प्रेफर केली, कारण मला खूप सारे प्लेसेस कव्हर करायचे होते.
सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे विठ्ठल टेम्पलला आणि विठ्ठल टेम्पलला जाण्यासाठी ही लाईन लागलेली आहे इथे. ही वन वेचे 10 रुपीज चार्जेस आहेत. सो बघा, इकडे केवढी मोठी लाईन लागली आहे. मागच्या साईडला पण तुम्ही बघू शकता.
तर हे बघा विजय विठ्ठल टेम्पल.
हे स्टोनवर त्यांनी हे कोरून बनवलेत. बघा किती मस्त बनवले. लव दिस या, कसलं भारी बनवलंय हे. म्हणजे कसं ज्यांना कोणी आक्रमण केलं त्यांना कसं तोडू वाटलं असेल एवढं छान. अमेझिंग आहे. जी 50 रुपीजची नोट आहे, ह्याच्या मागे जे आहे ते आहे स्टोन चॅरेट. तर तिथे मी आलेली आहे.
मंदिराच्या बाहेर आल्यावर इथे शॉपिंगचे स्टॉल दिसतील. तसेच खूप भूक लागली म्हणून मी इथे फ्रूट प्लेट ऑर्डर केली. नंतर आले लोटस महलला. इथे तुम्हाला ऑनलाईन तिकीट काढावं लागतं, त्यासाठी 40 रुपीज तिकीट आहे. लोटस महल हा राजेशाही महलांसाठी एक राजवाडा म्हणून बनवला होता.
लोटस महलच्या इथे आल्यावर तुम्हाला ना इथे मॅग्नेट्स त्यांच्याकडे भेटतील, म्हणजे ते अपंग आहेत, त्यांना तुम्ही नक्की मदत करा. आणि त्यांच्याकडे हम्पीची पुस्तकं, मॅग्नेट ह्या सगळ्या गोष्टी भेटतात.
ಇಲ್ಲಮ್ಮ, ಜಾಸ್ತಿ ಇಲ್ಲಮ್ಮ, ಕಡಿಮೆನೇ.
सो हे हम्पी पुस्तक आहे.
Come ma'am. Ma'am, book ma'am.
Lotus महलच्या जवळच एलिफंट स्टेबल, तिथून जवळ पुष्पक राणी तालाब, क्वीन बाथ, नरसिंह स्वामी टेम्पल, बडवलिंग टेम्पल. सर्वात शेवटी विरूपाक्षा टेम्पलला आले, जे शिव आणि पार्वतीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे वन डेमध्ये सर्व साऊथ हम्पी फिरू शकता. या ट्रिपसाठी 4 दिवस लागतात, 2 दिवस फिरण्यासाठी आणि 2 दिवस ट्रॅव्हलिंगसाठी. या ट्रिपसाठी खर्च किती आला? जर तुम्ही बजेटनुसार ट्रिप केली तर 5 ते 6 हजारचा खर्च येईल. आता तुम्ही कसे खर्च करता यावर ट्रिप कॉस्ट डिपेंड असते. हम्पीची बजेट ट्रिपची व्हिडिओ आवडली असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.